आधी मी वांगे स्वच्छ धुवून घेतले आणि जेवढं आपल्याला म्हणजे भाजीला मीठ लागेल ना एवढंच मीठ घ्यायचं आहे त्या प्रमाणामध्ये, म्हणजे खारी होत नाही भाजी. आणि असे चार भाग होतील असे वांगे कापून घेतले आणि त्यांच्यामध्ये ना असं मीठ भुरभुरून घेतलं मी. आणि आधी पूर्ण शिजवून घेईल त्यांना आणि त्याच्यानंतर मग आपण पूर्ण मसाल्याची भाजी जी असते ना ती करायची आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आहे ना तुम्ही बघताय की मी अशी नवी साडी घातलेली आहे आणि पहिल्यांदाच घातली ही साडी. अजून तुम्ही विचाराल की कितीला घेतली वगैरे, तर ही चारशेला घेतलेली आहे. आणि आमच्या कॉलनीमध्येच ज्या ताई साड्या विकतात ना तर त्यांच्याकडून ही साडी घेतलेली आहे मी. आता वाजलेत सकाळचे आठ आणि माझ्या आता पोळ्या करायचं चाललेलं आहे. इकडं मी भात लावला आहे आणि वांगे तुम्ही बघितलं की शिजवून ठेवले वांगे आणि कांदे भाजायला ठेवलेले. आज मस्त मसाल्याची वांग्याची भाजी करायची मला. तर जायचं आहे मला धुळ्याला, कारण मला अजून नवी साडी भेटणार आहे. <laughs> कारण आहे ना माझी ताई ना धुळ्याला, तर तुम्हाला माहिती जसं की मागे मला बरं नव्हतं, मग तिचं कधीचं चाललं आहे की तू धुळ्याला ये आणि तुझ्या चॉईसची साडी घे, तुझ्या चॉईसची साडी घे. आता त्या दिवशी पण ती आली होती ना तेव्हा पण ती तेच म्हणत होती. पण मग तुम्ही बघितलं की माझे मेकअप होते, मी दुकानावर जास्त वेळ थांबलीच नाही. माझ्या आत्याने त्यांनी साड्या घेतल्या तेव्हा, तर त्याच्यामुळे माझी साडी घ्यायचं पण राहून गेलं. मग आता तिथं धुळ्याला बोलवलं आहे तर तिथं जाऊ आता. तर आता स्वयंपाक करून घेते आणि मग निघते धुळ्याला जाण्यासाठी. चला मग तिथे गेल्यावर बोलते तुमच्याशी आणि रेसिपी शेअर करणार आहे मी मसाल्याच्या वांग्याची भाजीची. खानदेशी लोक जे असतील त्यांना तर माहितीच आहे ही रेसिपी, पण बरेचसे नवीन भागातले पण बघतात आपले व्हिडिओ आणि त्यांना माहिती नसते रेसिपी, किंवा मग बरेचसे नवीन मुली बघतात तर त्यांच्यासाठी रेसिपी. ठीक आहे. काल एका ताईंची कमेंट होती की आधी ना ते शेगडीचं बटन बंद करायचं मग वरचं बटन बंद करायचं बुवा असं. तर thank you ताई तुम्ही सांगितल्याबद्दल. म्हणजे मला माझी ताई बोलली होती तसं करावं लागतं, पण मग आपण कसं काही गोष्टी म्हणजे लक्षात असतात किंवा माहिती असतात तरी पण आपण गोंधळून जातो असंच.
कांदे भाजून घेतले आणि सोबतच आहे ना खोबरं पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि लसूणच्या पाकळ्या असं मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे.
माझ्यासोबत राहिला म्हणून निघाला तो.
ते सांगतो नाही, तुमच्यासोबत राहिलो ना तर असं काही बी करावं लागून गेलं नाही आता.
किती ट्राय करत होता, शेवटी आला का असं पारोळ्याला थोडे दिवस राहिला माझ्यासोबत.
हम्म. गाडी घेऊन जाईन बरं तुमची वाली. तुम्ही जास्त बोल नका, सांगा यांना.
घेऊन जा घेऊन जा ना
ते नाही तर काय व्हायचं तिथं नेहमी याला हे कर, त्याला ते कर.
याला सांग त्याची गाडी घे. हां.
आणि मग
फिंगर लॉकर करून घेणार आहे गाडी मागे पुढे.
हम्म?
पुढे मागे फिंगर लॉकर करून घे गाडी.
कशावर करून घ्याल मग? मग मी माझा फिंगर बसवून देईन त्याला थोड्या दिवसांनी.
माझ्या फिंगर नाही, असं कसं जमेल?
आणि मग बसवीन ना बरोबर. <laughs> काही तर काही तर अनुभव असेल ना मला दोन वर्षाचा तुमच्यापेक्षा जास्त, तर मग काहीतरी करू शकतो मी त्या अनुभवामध्ये.
अरे वाह, फिंगर लॉक. मेरे भाई से फिंगर लॉक करेंगे तुम?
याच्या मो यांच्या मोबाईलचा फिंगर काढून घेईन मी तिथं.
चला, हा जो मसाला आहे ना हा परतून घ्यायचा आपल्याला आता. आता हा मसाला आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये चटणी, मीठ, हळद, गरम मसाला असं टाकून घ्यायचं आहे, धनेपूड आणि ते पण मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि मग साईडला गरम पाणी ठेवलं आहे मी, गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, छान तरी पण येते, तेल सुटतं आणि चव पण छान येते. गरम पाणी टाकून झालं, त्याच्यानंतर आपण जे तेला मिठात शिजवलेले वांगे आहेत ना तर ते वांगे टाकून दिले आणि आता मस्त छान उकळी येऊ द्यायची भाजीला.
घरातली सगळी कामं आवरली आणि साधारण दहा वाजता मग आम्ही निघालो. आम्ही म्हणजे मी निघाली, मी एकटीच निघाली धुळ्याला जाण्यासाठी. तर बसमध्ये एवढी गर्दी होती तर उभं राहायला जागा मिळाली होती शेवटी, म्हटलं चला. आणि मी धुळ्याला पोचते गुडताईच्या घरी तोपर्यंत अक्का, बापू आणि आई हे तिथं पोचलेले होते आधीच.
नाही नाही का लागलं का मग लागत तरी पाठवते.
काही
जास्त घेणार होती नाही घेऊ दिला नाही.
नाही, पोळी दिली मी आता.
अगं त्याच्यात पाणी उसळ ते एकत्र केलेले ना काळे
हरभरे
दे गुडताई ताटं वाढ, गुडताई दे ताट.
म्हणजे वरण भात करायचे होते ना, म्हटलं वरण भात का नाहीच नाही.
उसळ नाही लावली का?
ताटं घ्या तुम्ही, ताटं घ्या.
तोंडे बिंडे वाकडा तिकडा.
नाही चांगले आहेत.
आई थांब ना, माय फोटो काढ.
घ्या ना ताटं, घ्या ना तुम्ही, जेवायला बसताय.
घे Priti.
हे आईला वाढलं का?
हा.
हे माझं. चला गुडूताईच्या हाताची भाजी मस्त आज पनीर.
बारी बाई देव. हा ना बारीक. हा ना बारीक.
हा हा चल ना गुडूताई, ये ना, जाऊ दे. दुकान कुठे येते? आता आम्ही जात होतो मस्त साड्यांच्या दुकानावर, पण इथं आम्हाला चहाची एक टपरी दिसली छोटीशी आणि पाऊस चालू आहे बारीक बारीक. म्हटलं चला चहा घेऊ आता इकडं, चला बा इकडं
बघायचं मला इकडे काय
इकडं इथं कॅमेऱ्यामध्ये बघायचं. बोल, तुला काय बोलायचं? काय? चेअर्स. नाही, आम्ही दोघं जणांना मिस करतोय आता चहा घेताना. चाय मस्त चहा पिऊन झालाय आमचा आणि आता निघालोय आम्ही साडीच्या दुकानावर. आणि तुम्हाला जसं मी म्हटलं की साडी मला गुडीताई घेऊन देणार आहे, त्याच्यामुळे मी खुश आहे एकदम. साडी मला गुडीताई घेऊन देणार आहे म्हटलं म्हणून मी खुश आहे एकदम.
हा, मीच घेऊन देणार.
<laughs> इकडे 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 का? तर इकडे आलोय आम्ही जुगल वस्त्रालयात. चल ठीक आहे, चलो.
आलोय आम्ही इकडं दुकानावर आणि ह्या पा सगळेजण बघतायत साड्या. तुम्हाला एक लुक दाखवते मी सगळ्या साड्या, एक छोटं शॉर्टमध्ये दाखवते कशा आहेत असं म्हणून. हे पहा.
या वर्क मध्ये सातशे पासून हजार पर्यंत.
या काय काय म्हटले किंमत?
सातशे ते हजार.
सातशे ते हजार.
हजार.
मेहंदी कलरची का? हा, छान आहे.
हजार रुपयाला आहे. आठशे.
सेकंड लेबल आहे ते.
ही नऊशे पर्यंत, ही आठशेला आहे.
ही पण छान आहे गुड्डी ताई बघ.
बाराशे, तेराशे.
चौदाशे चौदाशे.
वाईन कलरची ही पण मस्त आहे बघ. हा.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याला.
छान आहे ती पण.
हा, काढू का ते?
साड्याच साड्या आहेत पा इकडे ह्या शॉपवर एकदम, आणि आपल्याला वाटलं तशा बघता येतात आपल्याला.
इकडे दाखवा ती साडी.
हा, मी एक चहा पाण्यात आली.
आणि आम्हाला आहे ना सगळ्यांनाच साड्या घ्यायच्या होत्या. अ, आई, अक्का, गुडीताई, मी, आम्हाला चारींना कल्याणीला घ्यायच्या होत्या वेगवेगळ्या. आणि गुडीताई मला पण घेणार होती आणि त्यांना स्वतःसाठी पण घ्यायच्या होत्या साड्या. असं म्हणजे आमची खूप मोठी शॉपिंग होती ही. तर अ, पाहत होतो सगळेजण कोणती साडी छान आहे, कोणती आवडते किंवा नाही असं म्हणून.
पाहिजे ही?
हो, ही राहू द्या.
ती टाक.
चला.
हम्म.
कोणते का?
हम्म.
चॉकलेटी असे राखाडी बी होते ना.
ही टाक. ही मस्त आहे का? नाही का मग?
सोनीने बोललो मी नको म्हणतो. दुसरी कल्याणी करता का तुले? तुले तुले.
तुला चित्र का बरं चांगल्या साड्या.
नाही ना, एकदा येते.
आईची बिलकुल नाही. ब्लाऊज ना रंग असा आहे.
ब्लाऊज वगैरे आल्यावर.
हा मग.
बराच वेळ आम्ही इथं साड्या पाहिल्या आणि त्याच्यानंतर मग अजून दुसऱ्या दुकानावर पण आम्ही गेलो. आणि जाताना रस्त्यात आहे ना सगळं जे लाकडी भांडे असतात ना, तर त्यांचं शॉप आम्हाला दिसलं, तर मग ते पण तुम्हाला दाखवते पहा.
पहिलं काय मध्ये खोल असतं बुवा ते
याची मुसळ कशी आहे? मुसळ
धूपचं आहे ते, धूप हा धूप लावायचं, हा धूप लावायचं.
चौकटी. ते नाही का ते वरच खात्याचं.
ते का ते पेन वगैरे ठेवतो ना आपण, त्याचं होल्डर आहे.
हा.
छान आहे.
डमरू, हे डमरू बी खूप जण घेत वाटतं ते याच्यामध्ये ना.
हा ट्रे पण येतो. तो ट्रे कितीचा आहे?
तो ट्रे एकशे वीस.
चाटू बिटू सगळं आहे गुडते इथं. दादा हे खेळ ना, हे खेळ कितीच आहे ते?
खेळणी पन्नास रुपयाला आहे.
गुडते आपण लहान होतो तेव्हा यायचं ना ते दाखवा ते.
वाजवायचं. पहिले नाही या लाकडानी वस्तू इथं कुठंच भेटायच्या ना आपल्या इकडे.
हा ना,
आता आपण तयार करता येते.
जाऊ दे, जाऊ दे काका, सापडला का?
विजय कलेक्शन. हा
मला काही नको, मला
<laughs> हे पाय, या साड्या घेतल्या आम्ही. ही एक, ही दोन, ही तीन, ही चार, ही पाच, ही सहा, ही सात, ही आठ आणि ही नऊ. एवढ्या साड्या घेतलेल्या. <laughs> अक्का तिकडे उभे राहा. तुम्ही दाखवाल पाहा ते दोघांनी अशा हातात धरून धरून दाखवता. अक्का अशी वरती उचको. हा ही पण दाखव, दाखव कुठे ते. हा ही दाखव. हा
दाखवले ना ग.
हा हम्म छान आहे. हा तिची तिच्या हातात दे, तुझी तुझ्या हातात घे. हम्म छान आहे. ती अक्काची आहे. <laughs> मस्त आहे. आणि तुम्ही किमती विचाराल आणखीन साड्या किती कितीच्या आहेत असं म्हणून, तर सा सातशे ते हजारपर्यंतच्या ह्या सगळ्या साड्या आहेत. आणि तिकडून मग मी लगेच निघाली घरी येण्यासाठी बसस्टँडवरून अमळनेरला. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. बाय.